मी गजानन हनुता वाघमारे महाराज पुसदकर. मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे, ज्याला कुणाला खूप भरपूर थकवा जाणत असेल तर तशा व्यक्तीसाठी आहे. तर नेहमी किती जेवण केल्याच्या नंतर त्याला असं वाटत असेल तर मला अशक्तपणा आहे आणि माझ्या शरीरामध्ये थोडी हडी ताप आहे आणि अशक्तपणा असं वाटत आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी याचा लाभ घ्या. कारण तर मित्रांनो, ही अशी औषधी आहे तर खूप बिमारीवर काम करणारी औषधी आहे. कारण तर त्या औषधीचं नावच आहे अमरवेल. अमरवेल म्हणल्याच्या नंतर तुम्ही याचा तात्पर्य तुम्हाला समजला असेल मित्र, अमर आहे असा वेल. तर ते जर वेल एखाद्या जर झाडावर गेला तर ते वेल त्या झाडाची सगळे गुणधर्म ओढून घेते, अशी त्या झाडामध्ये ताकद असते. तर ते अमरवेल किंवा अदरवेल असं म्हणल्या जाते. तर ती झाडाला जमिनीला कुठंही न टच होणारा वेल आहे, त्याला अमरवेल असे म्हणतात. आणि तर मित्रांनो, तुम्ही या वेलाला खूप जागी ठिकाणी बघितलं असेल तर त्या वेलाचे तुम्हाला गुणधर्म माहिती नाही आहे. तर मी त्या वेलाचे तुम्हाला पूर्णपणे गुणधर्म सांगतो. तर या अमरवेल असा एक पौधा आहे, तर ते जमिनीवर कधीच उगत नाही आणि ते वरच्या अद्दर झाडावरच उगवते आणि ते त्या झाडामध्ये जेवढे गुणधर्म आहे ते ओढून घेते. मित्रांनो, मी तुम्हाला असा वेल दाखवत आहे. मित्रांनो बघा, याला असं अमरवेल असे म्हणतात. तर मित्रांनो, जास्तीत जास्त या औषधीचा वापर तुम्ही लिंबाचं झाड या झाडावर जर तुम्ही वेल असला तर याचा तुम्ही जर लाभ घेतलात तर तुम्हाला खूप भरपूर फायदा मिळेल मित्रांनो. कारण तर लिंबामध्ये, कडू लिंबामध्ये एवढे गुणधर्म आहे तर तुम्ही त्याला आजमवून बघल्याच्या नंतरच तुम्हाला कळणार. कारण तर हे वेल जर लिंबावर जर तुम्हाला आढळला तर तुम्ही या वेलाची सगळे असे हे तोडून घ्यायचे आणि उन्हामध्ये सुकवायचे नाही, छायामध्ये सुकवायचे, म्हणजे सावलीमध्ये याला वाळायला टाकायचं. तर वाळल्याच्या नंतर जर तुम्ही जर याचं पावडर बनवून तर तयार केलं, जर तुम्ही रोज अर्धा चम्मच जर या औषधाचं जर पावडर जर घेतलं तर तुम्हाला असा कुठलाही आजार नाही आहे त्या आजारावर हे काम करत नाही म्हणून. अशा कित्येक बिमारी आहे त्याच्यावर हे वेल काम करते. तर थकवा जाणत असेल, सर्दी खोकला, डोकेदुखी, ट्रेस, त्याला झोप येत नसेल, मानसिक कमजोरी वाटत असेल किंवा असंच कोणाला सारख्या डोकं जड पडणं, सर्दी राहणं, सिका येणं, खोकला येणं, असे भरपूर असे याच्यावर या औषधावर विलाज आहे. म्हणजे हे औषध विलाज करते त्या गोष्टींचं. कारण तर हे तुम्हाला सांगणं म्हणजे तर सांगलं तर खूप मोठा व्हिडिओ बनते. तर तुम्ही सर्व गुणसंपन्न ही अशी औषधी आहे. या झाडाचं नावच अमरवेल आहे. कारण तर हे अमर असल्याच्या नंतर तर विचार करा तुम्ही, ही अमर औषधी आहे. तर तुम्ही याचा नक्की मित्रांनो लाभ घ्या. कोणी पण घेऊ शकते. जर दुधामध्ये जर तुम्ही बारीक करून अर्धा चम्मच जर पावडर जर घेतलं तर तुम्हाला कुठलाही आजार राहणार नाही, तुम्हाला थकवा जाणवणार नाही, अशक्तपणा टेस्ट राहणार नाही, असा खूप भरपूर याचा लाभ भेटते. तर मित्रांनो, तुम्ही याचा नक्की लाभ घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. तुम्हाला अशीच औषधीसाठी तुम्हाला मी व्हिडिओ नवीन नवीन टाकत राहणार. मित्रांनो, अजून तुम्हाला अशी कोणत्याही बिमारीवर औषध सांगायचं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की औषधी सांगा. मित्रांनो, धन्यवाद.